जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मी आता आमच्या शेतात आहे आणि ही बघा आमची भाग्यलक्ष्मी. बघितली का आमची भाग्यलक्ष्मी? तिला मी आता रानात चरायला घेऊन आलोय आणि तिचं आता चरून झालंय, उभा राहिला जागेवर. भाग्यलक्ष्मी काय हे बघा, ऐका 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 कशी करायला. तर ही आमची भाग्यलक्ष्मी आहे. तिला खांजरा लागलंय बहुतेक आज. इकडे बघ भाग्यलक्ष्मी. हा <laughs> ऐकता ती माझं. तिकडे जायचं नाही, इकडे इकडे ये. असं ओढायला लागतं हिला. इकडे हे बघा, चरा लागल्या.